शिवलीलामृतचा पहिला अध्याय रोज वाचला असता सद्गुरूंची कृपा होईल, सर्व काम मार्गी लागतील. शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचला असता शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, कृपा राहील, पुण्य मिळेल. तिसरा अध्याय रोज वाचला असता सन्मान मिळेल, पापाचे क्षालन होईल, तीर्थयात्रा घडतील. चौथा अध्याय रोज वाचला असता शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. पाचवा अध्याय रोज वाचला असता संकट टळतील, शिव आराधना वाढेल, गतवैभव पुन्हा मिळेल. सहावा अध्याय रोज वाचला असता शिव उपासनेने वैधव्य टळेल, स्त्रियांचे परम कल्याण होईल, प्राण संकटातून रक्षण होईल. सातवा अध्याय रोज वाचला असता भस्मानी मृत्यू निर्माण करता येईल, शिवकृपा सदैव राहील. आठवा अध्याय रोज वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, संकटातून सुटका होईल. नववा अध्याय वाचला असता पूर्वजन्मी स्मृती येईल, उद्धार होईल. दहावा अध्याय रोज वाचला असता उमा महेश्वराच्या कृपाआशीर्वादाने सौभाग्यप्राप्ती व प्रिय व्यक्तीची पुन्हा भेट होईल. अकरावा अध्याय रोज वाचल्याने नित्यपारायण नि अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल, समोरचा वर आपलं वजन राहील, मान सन्मान मिळेल. बारावा अध्याय रोज वाचला असता मृत आत्म्यांना सद्गती मिळेल, बाहेरचा त्रास राक्षस बाधा होणार नाही. तेरावा अध्याय रोज वाचल्याने दीर्घ मुदतीची कामे यशस्वी होतील, मार्गी लागतील, अध्यात्मज्ञान प्राप्त होईल, मुलामुलींची विवाह जमतील. चौदावा अध्याय रोज वाचला असता अतिथीचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल, कृपा होईल. तर मंडळी, शिवलीलामृतचा पंधरावा अध्याय वाचला पाहिजे असा नियम नाही. चौदावा अध्याय वाचला तरी पारायण घडते. शिवलीलामृतचे सलग सात पारायण केल्यानंतर खूप कामे मार्गी लागतात. बऱ्याच जणांना याचा अनुभवही आहे. तर मंडळी, तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.